हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अळूच्या भाजीचे मुटके. अळूची पानं स्वच्छ पाण्याने धुवून आणि अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक चिरलेली आहे. आपण नेहमी अळूच्या पानांच्या वड्या बनवतो, पण आज मी बनवत आहे गूळ आणि चिंच भिजत घालून. आता आपण ती गाळणीच्या साहाय्याने अशी गाळून घेऊया. त्यामध्ये आपण प्रमाणानुसार मीठ टाकून घेऊया. साधारण एक चमचा मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये लिंबाचा रस टाकून घेत आहोत. अळूच्या पानांमुळे आपल्या घशाला खाजव येते म्हणून आपण साधारण लिंबू टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेत आहे अर्धा चमचा आलं लसूण, तीळ आणि ओवा. तीळ हातावर क्रश करून घेतलेला आहे, तीळ आणि ओवा टाकूया. कोथिंबीर आणि कढीपत्ता. आज आपण अळूच्या पानांचे मुटके बनवत आहोत. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडेसे अख्खे जिरे पण टाकत आहोत आपण त्यामध्ये, चिमूटभर हिंग. सगळं मसाल्याचे साहित्य टाकल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचे पीठ टाकून घेत आहे, दोन चमचे ज्वारीचं पीठ टाकत आहे, एक चमचा रवा टाकत आहे. यामुळे आपले मुटके चांगले क्रिस्पी होणार आहे. आणि आता लागेल त्या प्रमाणानुसार आपण डाळीचं पीठ वापरणार आहोत. आधी साधारण दोन चमचे आपण डाळीचं पीठ टाकून घेऊया. चमचा तेल टाकत आहे. आणि आता आपण हे सगळं साहित्य असं एकत्र करून घेऊया. हाताच्याच मदतीने करूया. आणि त्यामध्ये जसं लागेल त्या प्रमाणानुसार थोडंसं पाणी टाकूया. पानांना चांगली बाइंडिंग येण्यासाठी आपण अजून एक एक चमचा त्यामध्ये पीठ टाकून घेत आहोत. तांदळाचे दोन चमचे टाकत आहे, ज्वारीचा अजून एक चमचा ते पीठ टाकत आहे. म्हणजे आपण ज्वारीचे तीन चमचे पीठ टाकलेले आहे, तांदळाचे चार चमचे आणि डाळीचे पीठ, चणा डाळीचे पीठ आपण साधारण तीन चमचे टाकून घेत आहोत. अगोदर दोन चमचे आणि आता नंतर तीन चमचे. अशा पद्धतीने म्हणजे पानांना चांगलं बाइंडिंग येतं.
आणि आता आपण एकत्र करून घेऊया. आपलं पीठ एकत्र झालंय. खूप घट्ट पण पीठ नाही मळायचंय, त्यामुळे मुटके आपले कडक होतात. अशा पद्धतीचं आपण हे पीठ भिजवून आता आपण याचे मुटके करून घेणार आहोत. आपलं पीठ एकत्र झालंय. खूप घट्ट पण पीठ नाही मळायचंय, त्यामुळे मुटके आपले कडक होतात. अशा पद्धतीचं आपण हे पीठ भिजवून आता आपण याचे मुटके करून घेणार आहोत. गॅसवर पाणी उकळायला ठेवूया. आता आपण गॅसवर पाणी उकळायला ठेवूया आणि पाणी उकळतंय तोपर्यंत आपण हे मुटके वळून घेणार आहोत. आता हाताला तेल लावून घेतलंय आणि ह्या प्लेटमध्ये मी तीळ पसरून ठेवलेले आहे. आता आपण याचे मुटके वळून घेऊया. मोठे मोठे करायचे म्हणजे गोल आकार छान येतो त्याचा. पाण्याला छान उकळी आली आहे तर आपण एक एक मुटका त्यावर ठेवूया. अशा पद्धतीने आपण थोडेसे तीळ टाकून घेतलेले तर गोल गोल फिरून दहा मिनिटासाठी आपण हे मुटके छान होऊ देऊया. हे वाफण्यासाठी ठेवलेले तर आता आपण बघूया आपले मुटके तयार झाले की नाही ते. नसतील झाले तर दोन मिनिटं आपण पुन्हा ठेवूया. अशा पद्धतीने चाकू हे करायचा. अजून थोडेसे व्हायचे म्हणून आपण दोन मिनिटं परत ठेवूया. तयार झाले असतील, बराच वेळ झालाय. व मस्त मुटके तयार झाले आपले. चाकू पण क्लीन आलाय. तर थोडेसे गार होऊ देऊया आणि नंतर आपण फ्राय करूया. आता आपल्या वड्या गार झाल्या तर पॅन तापत ठेवूया आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल टाकून घ्यायचंय. आपण या तळणार नाही तर शालो फ्राय करून घेणार आहोत. तेल तापतंय तोपर्यंत या वड्या आपण कापून घेऊया. अशा पद्धतीने या वड्या सगळ्या आता कापून झाल्या. वड्यांना तडका देण्यासाठी मी त्यामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी टाकून घेत आहे.
आणि पाव चमचा जिरे. मोहरी छान तडतडते आपली. आणि आता आपण ह्या वड्या त्यामध्ये टाकून घेत आहोत. जितक्या मावतील तितक्याच आपण त्या वड्या शालो फ्राय करून घेऊ. अशा पद्धतीने आता आपण उलटून बघूया. वाव, मस्त एकदम झालंय, छान झालंय ना. आता आपण त्या काढून घेऊया एका प्लेटमध्ये. असे हे आळूच्या पानांचे अशा पद्धतीने आता आपण उलटून बघूया. वाव, मस्त एकदम झालंय, छान झालंय ना. आता आपण त्या काढून घेऊया एका प्लेटमध्ये. असे हे आळूच्या पानांचे आपले मुटके किती सुंदर दिसत आहेत ना. राहिलेले मुटके आपण शालो फ्राय करून घेऊया. शिल्लक राहिलेल्या वड्या पण आपण आता अशा परतून घेत आहोत, उलटून देऊया. यामध्ये जास्त तेलाचा वापर नाही होत आणि तळावा नाही लागत. मुटके छान असे फ्राय झाले, आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारचे हे खमंग आणि खुसखुशीत मुटके, आळूच्या पानांचे मुटके खाण्यासाठी तयार. आळूच्या पानांचे खमंग आणि खुसखुशीत मुटके खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचे मुटके तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.